हारदे सर आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आज आपला विद्यार्थी दरबार भाग तीन, याच्या आधी आपण दोन दरबार घेतले होते. मित्रांनो, दरबार म्हणजे आपलं दुसरं काय नाही, ज्याप्रमाणे विद्यार्थ्यांना अडचणी असतात, प्रत्येकाचा कॉल रिसिव्ह करणे किंवा प्रत्येकाला एस एम एस द्वारे देणं शक्य होत नाही. मग अशा विद्यार्थ्यांसाठी आपण काय करतो की एक लाईव्ह सेशन ठेवत असतो दोन तीन दिवसामिळती, जेणेकरून त्या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून आपल्याला काय होत असतं विद्यार्थी मित्रांनो की मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला प्रश्नांच्या शंक किंवा आपल्या शंकांचं निरसन करण्याचं काम आपण या लाईव्हच्या माध्यमातून करत असतो. सर्वांना एक आहे, तत्पूर्वी आपली जी चालू घडामोडीची टेस्ट सिरीज त्याच्या आज महिला दिनाची ऑफर आहे मित्रांनो. सर्वप्रथम सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि ते ऑफरचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल आज रात्री बाराच्या आत तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही लाभ घेऊ शकता. ओके सर, मुलं ईडब्ल्यू एस मध्ये आम्ही सगळं सगळं सांगतोय, सगळं सांगणार, काळजी नका करू. ओके, सगळं सगळं व्यवस्थित सांगणार आहे. ऍक्च्युली मी थोडासा वेळ लाईव्ह घेणार, जास्त वेळ घेणार नाही, कारण का मोबाईल आज दिवसभर काम होतं, थोडं वर्किंग असल्यामुळं मोबाईलला चार्जिंग करायला वेळ भेटलेला नाही मला. एक थोडा वेळ चला ठीक आहे. सर्वप्रथम पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आणि आपल्या आजच्या लाईव्ह सेशनला सुरुवात करतो. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम मी लाईव्ह सेशन मध्ये पहिलाच विषय घेतोय आपला की ईडब्ल्यू एस आणि एसईबीसीच्या संदर्भातला घेतोय. ईडब्ल्यू एस आणि एसईबीसी संदर्भात भरपूर विद्यार्थ्यांनी विचारणा केलेली. ईडब्ल्यू एस आणि एसईबीसी संदर्भात भरपूर विद्यार्थी ईडब्ल्यू एस आणि एसईबीसी संदर्भात विचार करतात, कारण का मुंबईला जे ईडब्ल्यू एस आणि एसईबीसी हा जो प्रकार झालाय मुंबईला, तर त्याच्यामध्ये काय झाले, त्यांनी त्यांनी काय केले का हे केलेलं नाही, आपण काय म्हणतो एसईबीसीतून जे विद्यार्थी होते म्हणजे जे ओपन मराठा समाजाचे जे कॅन्डिडेट होते, ओपन मराठा समाजाचे जे कॅन्डिडेट होते ते सर्व कॅन्डिडेटला ईडब्ल्यू एस मध्ये ज्यांचं काम झालेलं आहे, म्हणजे ईडब्ल्यू एस चा लाभ घेऊन ज्यांचं काम झालंय, मात्र ते ओपनचं कॅटेगरीचं ओबीसी कॅटेगरी किंवा एसईबीसी कॅटेगरीचं मेरिट जे मारत नाही त्यांच्यासाठी त्यांनी एक अर्ज लिहून घेतलाय त्यांच्याकडून काहीतरी, आणि त्या संदर्भात त्यांना सांगण्यात आले की एक समिती आहे भरती प्रक्रिया समिती, ती भरती प्रक्रिया समिती त्याच्यावरती काम करेल किंवा भरती प्रक्रिया समिती त्याच्यावरती ते पाहिल किंवा त्याच्यावरती लक्ष देईल, असं त्यांनी काय केलं त्या ठिकाणी सांगितलेलं. मग सगळ्यात महत्वाचं म्हणजे विद्यार्थी मित्रांनो असं की त्या विद्यार्थ्यांचं आता काय होणार. आता भरपूर विद्यार्थी दिवसभर कॉल करतात का सर मग आमचं काय. आता ऍक्च्युली असं आहे का जर तुम्ही मेरिट क्लोज मेरिट जर तुम्ही मारत असाल एखादं तर अडचण नाही तुम्हाला, जर तुम्ही एखादं मेरिट हे करत असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी अडचण आहे. पण जर तुम्ही जर मेरिट जर मारत नसाल, लक्षामध्ये, जर तुम्ही मेरिट जर मारत नसाल तर मग त्या ठिकाणी तुम्हाला काय होऊ शकते मित्रांनो, अडचण निर्माण होऊ शकते कदाचित. जसं इथून पाठीमागच्या भरती प्रक्रियेमध्ये झालेलं आहे त्याच स्वरूपाचं तुम्हाला या ठिकाणी अडचणी निर्माण होऊ शकतात. जर तुम्ही कधी मेरिट जर मारला नाही किंवा मेरिट जर तुम्ही त्या ठिकाणी क्रॉस केलं नाही तर. मात्र त्यांना सांगण्यात आलेले त्या मुलांना की त्या मुलांना सांगण्यात आलं की बाबा तुमच्या तुम्ही एसईबीसीचा दाखला तर घेतलेलाच आहे त्यांच्याकडून, त्यांनी एसईबीसीचा दाखला घेतला त्यात काय वाद नाही. आणि ते एसईबीसीचा दाखला घेतल्यानंतर पण त्यांनी त्याच्यात सांगण्यात आलं की बाबा ना तुम्हाला आम्ही वेळेनुसार कळू. आता आलं लक्षामध्ये, वेळेनुसार कळू का काय आहे काय नाही वगैरे त्या पद्धतीने त्यांनी सांगितले. बट प्रॉब्लेम असा आहे की आपल्याला लक्षात ठेवा, प्रॉब्लेम असा आहे की आपण ज्या ईडब्ल्यू एस चा लाभ घेताय, ऍक्च्युअली त्या ईडब्ल्यू एस मधून लाभ घेणं तर आपल्यासाठी उचित नव्हतंच, कारण का आपल्याला तर सांगण्यात पण आलं होतं, त्यात काही विषय नाही. तसं आपल्याला सांगितलं पण होतं का ईडब्ल्यू एस चा लाभ घेता येणार नाही म्हणून, आलं लक्षामध्ये. तरी पण बऱ्याच विद्यार्थ्यांनी ईडब्ल्यू एस चा लाभ घेतला. तर तो लाभ काय घेतला होता ईडब्ल्यू एस चा विद्यार्थ्यांनी, कारण का एसईबीसी तेवढ्या वेळेत निघत नव्हतं, तेवढं फास्ट एसईबीसी निघत नव्हतं म्हणून त्यांनी लाभ घेतला नाही. म्हणजे लाभ घेतला म्हणजे त्यांनी काय फारच चूक केलेली अशातला पण काही भाग नाही मराठा समाजाच्या त्या विद्यार्थ्यांनी ईडब्ल्यू एस चा लाभ घेतला म्हणजे, कारण का त्यावेळेस काय होत होतं आपलं ते निघत नव्हतं म्हणून त्या विद्यार्थ्यांनी मुदत तर संपत चालली. आणि त्यानंतर एक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः त्या ठिकाणी होते, त्यांनी सांगितलं की जर तुम्हाला जर एसईबीसीचं निघण्यात जर अडथळे निर्माण होत असतील तर पंधरा एप्रिल लास्ट डेट होती आपली फॉर्म भरायची, बट डॉक्युमेंट आपले काउंटिंग एकतीस मार्च पर्यंतच करत होते. तर त्या ठिकाणी फडणवीस साहेबांनी स्वतः आपलं सॉरी देवेंद्र नव्हे तर एकनाथ शिंदे साहेबांनी ते तसं एक जी आर काढला होता आणि त्या पोलीस विभागाने पण सूचना दिल्या होत्या सगळ्या की तुम्ही त्या पोलीस विभागाने काय सूचना दिल्या होत्या की तुम्ही पावती जरी असेल तुमच्याकडं, फक्त पावती अप्लाय केलेली पावती जरी असेल तरी त्या पावतीचा टोकन नंबर टाकून तुम्ही फॉर्म भरू शकता होता एसईबीसीचा. एसईबीसीचे कोणते कागदपत्र तुमच्या फॉर्मच्या डेटच्या नंतर जरी निघालेले असतील तरी त्याला काही हरकत नाही. त्यांनी डायरेक्ट तसं परिपत्रक काढलं होतं, प्रेस नोट काढली होती आणि त्या प्रेस नोट हो हो सांगतोय मी, ते पण सांगतोय. ती जी प्रेस नोट काढली होती आणि त्या प्रेस नोट मध्ये त्यांनी सांगितलं होतं की ज्या ज्या विद्यार्थ्यांना, लक्षपूर्वक ऐका बरं, ज्या प्रेस नोट मध्ये सांगितलं होतं की ज्या ज्या विद्यार्थ्यांना याच्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत त्या विद्यार्थ्यांनी एसईबीसीच्या विद्यार्थ्यांनी फक्त टोकन वरती फॉर्म भरायचा आहे आणि ज्यावेळेस तुमची डॉक्युमेंट चेकिंग असेल त्यावेळेस तुम्हाला ओरिजिनल म्हणजे अधिकृत प्रमाणपत्र सादर करावं लागेल. याच्यात कुठल्याच प्रकारचं त्यांचं हे नव्हतं, आलं लक्षामध्ये. हा, पण आता पुढला प्रश्न असा, मग दुसऱ्या स्टुडंट कसे कळले त्यामुळे आम्ही अडकलो ना. हा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे ईडब्ल्यू एस मध्ये जास्त प्रमाणात सिलेक्ट झालेले कॅन्डिडेट जे आहेत ते ओपन समाजाचे म्हणजे मराठा समाजाचे कॅन्डिडेट का जे ईडब्ल्यू एस मध्ये जास्त प्रमाणामध्ये सिलेक्ट झालेले आहेत. त्याच्यामुळे जे खरोखर ईडब्ल्यू एस चा लाभ घेऊ इच्छिणारे होते का जे खरंच ईडब्ल्यू एस मध्ये मोडतात असे विद्यार्थी जे होते ते विद्यार्थी वेटिंगला पडलेले आहेत. भरपूर विद्यार्थी असे विद्यार्थी विद्यार्थिनी का जे वेटिंगला पडले त्यांचे मला कॉल वगैरे एस एम एस वगैरे येतात लक्षामध्ये का जे प्रत्यक्ष तिथे. मग आता होणार काय त्याच्यातून, एकच मिनिट, त्याच्यामधून काय होणार आहे मित्रांनो की आपल्याला लक्ष म्हणजे त्याच्यामधून आपल्याला काय होणार आहे की आता पुढचा जो सामना आहे तो करावा लागणार आहे. आणि जर त्यांना त्याच्या पुढे एकच ऑप्शन आहे, तुम्हाला काय ऑप्शन आहे, तुम्ही जर ईडब्ल्यूएसचं मेरिट जर क्रॉस करत नसाल, सॉरी एसईबीसीचं मेरिट, तुम्ही तीन ऑप्शन निवडू शकता. एक तर एसईबीसीचं मेरिट क्रॉस करा, एक तर ओबीसी कुणबीचं मेरिट क्रॉस करा, नाही तर ओपनचं मेरिट क्रॉस करा, काय अडचण नाही. आता पोलीस पाल्यमध्ये माझा एक विद्यार्थी त्या ठिकाणी झालाय, कालच बोललाय, पोलीस पाल्यमधून टॉपर आलेला आहे तो. आलं लक्षामध्ये, पोलीस पाल्यमधून मुंबईला टॉपर आहे. मात्र टॉपर असून देखील टॉपर असून देखील त्या विद्यार्थ्याला टॉपर असून देखील त्याचं सिलेक्शन झालेलं नाही, कारण तो एनटीबी मधून होता आणि त्यांनी एनटीबी केलं आणि नॉन क्रिमिनल नो केलं. मग एनटीबी केलं, नॉन क्रिमिनल नो केलं, जर तुला कॅटेगरी सिलेक्शन व्हायचं तर तुला जर कॅटेगरी सिलेक्शन व्हायचं असेल तर तुम्हाला काय करायचं त्या ठिकाणी कॅटेगरी सिलेक्शन जर नॉन क्रिमिनल लागणार आहे. मात्र जर नॉन क्रिमिनल नसेल आणि तू कॅटेगरीचा लाभ घेतलाय पण नॉन क्रिमिनल आहे तर तुला ओपन मध्ये सिलेक्शन करावं लागतं. मग त्या मुलाचं सिलेक्शन ओपन मधून झालं ऍक्च्युली, ऑफकोर्स काहीच अडचण नाही, मात्र ओपन मध्ये त्याचं सिलेक्शन झालं आणि ओपन मध्ये त्याचं एज बसत नव्हतं. माझाच विद्यार्थी मला काल त्यांनी फोन पण केला होता, पोलीस पाल्य, तुम्ही आता त्यांना नाव चेक करू शकता, टॉपर डायरेक्ट पोलीस पाल्यमधून ओपन मधून टॉपर असणारा विद्यार्थी का ज्याचं सिलेक्शन होऊन त्या विद्यार्थ्याला आज निवड यादीमध्ये त्याला नाव असून, टॉपरचं नाव असून त्याला निवड घेता येणार किंवा त्याला नियुक्ती देता येणार नाही, कारण का त्यांनी ओपनचं मेरिट क्रॉस केले, मात्र ओपनचं वय पण क्रॉस केलेले त्यांनी. आलं लक्षामध्ये, म्हणजे ह्या गोष्टी होतात मित्रांनो. म्हणून मी वारंवार का सांगतो का कागदपत्र वगैरे लक्षात ठेवत चला, काळजीपूर्वक काढत चला. आणि सगळ्यात महत्वाचं कागदपत्र जर असेल तर ते कागदपत्र आहे मित्रांनो, ते कागदपत्र जर असेल तर ते म्हणजे नॉन क्रिमिनल. तत्पूर्वी मित्रांनो एक मिनिट घेतो तुमचा. आपली जी स्पेशल चालू घडामोडी टेस्ट सिरीज आहे ती चालू घडामोडी टेस्ट सिरीज मी सुरू केलेली आहे आणि तिचा आज महिला दिन असल्या कारणाने आपण ऑफर ठेवलेली त्याच्यावरती, आणि ती ऑफर आज रात्री बारा वाजेपर्यंत ऑफर असताना अजूनही तुमच्या हातामध्ये दीड तास वेळ आहे. जर कोणाला प्रवेश घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती व्हॉट्सअपला एस एम एस करून तुम्ही आज रात्री त्या ठिकाणी प्रवेश घेऊ शकता. आलं लक्षामध्ये, काहीच हरकत नसावी, तुम्ही प्रवेश शंभर टक्के त्या ठिकाणी घेऊ शकता. आलं लक्षामध्ये, म्हणजे अशा पद्धतीने काय झालं मित्रांनो, त्या ठिकाणी त्या मुलांना अडचणी निर्माण झालेल्या आहेत. पाठीमागच्या वेळेस पण झालं होतं ऍक्च्युली, खरं तर त्यांनी ईडब्ल्यू चा लाभ घ्यायला नकोच होता. मी सध्या ईडब्ल्यू एस सीबीसी बद्दल बोलतोय, त्याच्यानंतर नवीन भरतीकडे जातो लगेच, काय नवीन भरती संदर्भात मी चर्चा करत नाही. आलं लक्षामध्ये, एक एक करू द्या, कारण आज सगळ्यात जास्त जे मला कॉल आले होते ते कशा संदर्भातले आले होते, नवीन भरतीच्या संदर्भातले नव्हे तर ईडब्ल्यू च्या प्रॉब्लेम संदर्भात आलं होतं. ओके, एकच मिनिट हा फक्त, आवाज येतो का एकदा कमेंट करून सांगा. ओके ठीक आहे, येतोय, ओके चालेल.
चालतंय मित्रांनो, हे एक मिनिट, हे काय आले मध्येच असं वरती टाकलं. ठीक आहे, चला असो. बघा एक मिनिट, एकच मिनिट बाळांनो. पुणे कारागृहाला एसीबीसी ला चाळीस आहेत, बसेल शंभर टक्के बसेल, काळजी नका करू. पुणे कारागृह संदर्भात पण बोलणार आहे. हा ओके ठीक आहे. वरती माझा नंबर दिसतोय. ऑफर चालू आहे मित्रांनो आपल्या टेस्ट सिरीजची, रात्री बारा वाजेपर्यंत आहे. फक्त पन्नास रुपयामध्ये तुम्हाला एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत भेटणार आहे. त्यामुळं तुम्ही सर्वांनी जे नवीन विद्यार्थी त्यांना टेस्ट सिरीज लावायची त्यांनी त्या ठिकाणी एकदम दर्जेदार प्रश्न असताना चालू घडामोडीचे रोजचे पंचवीस प्रश्न आपल्याला आपल्या घर बसल्या आपण मोबाईलवरती सोडवणार आहे. विश्लेषण असतं, काही प्रश्नाचं काही प्रश्न नसतं. त्या ठिकाणी माझा मोबाईल नंबर दिसतो nine seven double six eight five three six seven five, तिथं जा आणि मला व्हॉट्सअपला एस एम एस करा आणि लगेच रात्री बाराच्या आत आपला प्रवेश करून घ्या. आणि लक्षामध्ये ठीक आहे. पहा मित्रांनो, विषयाकडे येतो थोडंसं. नवीन भरती संदर्भात सर चालू वर्षाच्या मुलांना वयवाढ संधी भेटेल. हा एक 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 घेतो मी, एक एक टॉपिक घेतो. ईडब्ल्यू एस एसीबी संदर्भात आपण बोलत होतो. त्याच्यामुळं ईडब्ल्यू एस वाल्यांचं काय केलेलं आहे, मुंबईवाल्यांचं ईडब्ल्यू एस वाल्यांचं काय केलेलं आहे, अभ्यास खूप अभ्यासपूर्ण बोलतो. धन्यवाद धन्यवाद सर. अभ्यासपूर्णच वगैरे काही नाही, हेच आपले विद्यार्थी बोलवता विचारत असतात माहिती प्रत्येकाला, कारण का विद्यार्थ्याला प्रत्येक विद्यार्थ्याला प्रॉपरली माहिती कोणी सांगत नाही, तेवढी माहिती कळत नाही. आणि कोणी मला कॉल पण करून विचारतात बरेच विद्यार्थी, एस एम एस पण प्रत्येकाला कॉल एस एम एस मला उत्तर देणं शक्य होत नाही. मग मी मला जेवढं शक्य होईल तेवढं मी देण्याचा प्रयत्न करत असतो, त्यात काही विषय नाही. आणि माहिती आपली तुम्हाला माहिती माहिती कशी असते, माहिती आपली म्हणजे माहितीच असते, आलं लक्षामध्ये. ठीक आहे, असो विषयाकडे येतो. तर त्या विद्यार्थ्यांना आता त्यांची नियुक्ती रद्द होणार का याच्यावरती त्या विद्यार्थ्यांना थोडंसं टेन्शन आलेलं आहे. मात्र तुम्हाला त्यांनी असं सांगितलेलं नाही आम्ही नियुक्ती रद्द करतो, त्यांनी असं सांगितलंय का एक समिती नेमली, त्यांची जी पोलीसची जी निवड समिती आहे ते काहीतरी निर्णय घेणार आहे त्याच्यावर, आणि त्याच्यानुसार तुम्हाला ऍक्च्युअली तुम्ही त्या ईडब्ल्यूएस मध्ये सिलेक्ट झालात, निवड यादीमध्ये तुमचं नाव आहे, सिलेक्शन लिस्टमध्ये तुमचं नाव आहे. म्हणून मी ईडब्ल्यूएस मधून जे सिलेक्शन झालेले मराठा समाजाचे कॅन्डिडेट मी त्यांना फोन केले होते, ज्यांचे मला फोन आले तर सर निवड झाली म्हणून पुढचे, मी त्यांना सांगितलं जास्त सिलेक्शनचं सेलिब्रेशन काही वगैरे जास्त हे ना करू, नाही नाही रद्द नाही करायची त्याला डायरेक्ट डोंगरे डोंग कोण आहे डोंगाडे साहेब, जास्त लगेच रद्द नाही, पण त्याच्यावर काहीतरी तोडगा काढतील ते शंभर टक्के त्याच्यावर काहीतरी तोडगा निघेल. आणि तो तोडगा निघाल्यानंतरच मग काय म्हणणार मित्रांनो, भरती प्रक्रियेची जोरदार हे पुढची प्रक्रिया होईल. तोपर्यंत जोपर्यंत एसीबीसी आणि ईडब्ल्यूएस तोडगा निघत नाही तोपर्यंत मुंबई पोलीसची पुढील प्रक्रिया कोणतीच पूर्ण होणार नाही, लक्षात ठेवा. ओके, क्लिअर आहे, झाले एसीबीसी ईडब्ल्यूएस चा एक मुद्दा क्लिअर. आता आपण जातो दुसऱ्या मुद्द्याकडे. ओके, आता आपण एक मुद्दा आपला संपलेला आहे, आता आपण दुसऱ्या मुद्द्याकडे जातो. तत्पूर्वी नवीन विद्यार्थी असेल आणि जर आपली आजची ऑफर घ्यायची असेल चालू घडामोडी टेस्ट सिरीजची, तर त्या ठिकाणी माझा नंबर आहे वरती, तुम्हाला स्पेशल ऑफर टेस्ट चालू घडामोडी आजच्या दिवस रात्री साडेबारा वाजे सॉरी बारा वाजेपर्यंत, तर त्या नंबरवरती तुम्ही एस एम एस करायचं, पन्नास रुपये पेमेंट करायचं, स्क्रीनशॉट टाकायचा आणि आपलं नाव सांगायचं, आपल्याला ऍडमिशन मिळून जाईल. ओके ठीक आहे, फक्त ऑफर आजच्या दिवस आणि प्रवेश पण फक्त आजच्या दिवस रात्री बारा वाजेपर्यंत फक्त. ओके चला बघा आता आरपीएफच्या परीक्षा मारायची ती कशी मारायची सर? आरपीएफच्या परीक्षेत तुक्के कसे मारायचे? तुक्के बिक्के असलं गायडन्स नसतं रे बाळा आपलं. आलं लक्षामध्ये? तुक्के बिक्के मारणं हे ते असलं गायडन्स नसतं आपलं. ते बाकी गायडन्स असून ते नाही मला माहिती, आपल्याकडे असं तुक्के पिक्के नसतात. ठीक आहे, thank you sir, माहिती दिलं, धन्यवाद. ओके काटकर साहेब, कळलं आता ईडब्ल्यू एस एसईबीसी विषय क्लिअर. आता दुसऱ्या मुद्द्याकडे होते मित्रांनो. हा आपला विद्यार्थी दरबार आहे. जसं आमदार खासदार कसे जनता दरबार भरवतात तसं आपला हा दरबार विद्यार्थी विद्यार्थ्यांशी लाईव्ह गप्पा मारणं आणि त्यांच्या प्रश्नांचं उत्तर देणं. काळजी करत जाऊ नका. तुम्हाला काही अडचण असली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून ठेवत चला किंवा मला व्हॉट्सअपला मेसेज करून ठेवता. तो नंबर माझा व्हॉट्सअपचा आहे. फक्त मला सगळ्यांना रिप्लाय देता येत नाही, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. मग असं लाईव्ह सेशन मी तीन दिवसाला घेतो, दर तीन दिवसाला मी लाईव्ह सेशन घेतो आणि त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या प्रश्नांचे उत्तर देत असतो, तुम्हाला पण बोलायला या ठिकाणी संधी देत असतो. ओके ठीक आहे, चला पुढच्या क्वेश्चन जातो जातो आपण. ते म्हणजे ऍक्च्युली मला लवकर घ्यावं लागेल, मोबाईलला फक्त एक बारा टक्के चार्ज राहिलेला आहे. बघा पुढे बघा सर, नवीन भरतीबद्दल ग्राउंड बद्दल हारदे सर दरबार नाही, हारदे सर दरबार नाही, विद्यार्थी दरबार, जनता दरबार नाही म्हणू शकत. हा आता सय्यद हसीना सय्यदचा एकदम छान क्वेश्चन आहे का सर, जे ईडब्ल्यू एस चे वेटिंगला आहेत त्यांचं काय होणार आहे? जे ईडब्ल्यू एस चे वेटिंगला कॅन्डिडेट आहे ईडब्ल्यू एस चे, तुम्ही थोडं निश्चिंत राहा. जे ईडब्ल्यू एस चे वेटिंगला तुम्हाला कदाचित ईडब्ल्यू एस मधून संधी मिळेल, लक्षात ठेवा. तुम्ही जे ईडब्ल्यू एस मधून जे वेटिंग आहे तर त्यांना संधी मिळेल ना, लक्षात ठेवा. ईडब्ल्यू एस मधल्याला संधी मिळू शकते शंभर टक्के. आता तो एसईबीसी ला आहे ना, त्यांच्या पुढे एकच ऑप्शन आहे. त्या ईडब्ल्यू एस मध्ये जे मराठा समाजाचे कॅन्डिडेट त्यांना काय करू शकतात फार तर ते तुम्ही ओपनचा मेरिट करा, ओबीसीचा करा किंवा एसईबीसीचा करा, त्यांना दिवस, त्यांची निवड रद्द नाही करत, त्यांना दिवस देतील तेवढे तेवढे दिवस देऊ शकतात त्यांना का तुम्ही एवढ्या दिवसात असं करून द्या, तेवढ्या दिवसात असं करून द्या. परंतु जर झालं नाही तर मग त्याच्यावर जर तर काहीतरी होऊ शकतं. ओके ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन का जातो आता. नवीन जाहिरात कधी निघेल? मित्रांनो नवीन जाहिरातीचं काय तुम्ही घेऊन बसतात? मागच्या मागच्या वेळेस मला नवीन जाहिरात कधी निघेल, नवीन जाहिरात कधी, मी सांगायचो मार्च यायची एप्रिल, मी सांगायचो एप्रिल यायची मार्च, मी सांगायचो एप्रिल जायची तिकडं आणि तिकडं जा आणि इकडं जा व्हायचं आणि तुम्ही बसायचे आपले विचार करीत दरबारला येत जाहिरात यायची निघून जायची. असं ना करू, अभ्यासावर लक्ष द्या. जाहिरात येणार आहे, तुम्हाला माहिती आहे सगळीकडलं सगळीकडलं जे आहे ते आता टोटल या ठिकाणी काय झालेलं आहे. हो हो चालेल मित्रा, पुढे आलं लक्षामध्ये, आलं लक्ष सगळीकडलं काय येऊ राहिले मित्रांनो आता की जाग्या रिक्त अहवाल सगळं येऊ राहिले, आलं लक्षामध्ये. रिक्त अहवाल किंवा जागा हे सगळं येऊ राहिलेले, त्याच्यामुळे भरतीची जाहिरात लवकर होऊ शकते. चालू चालू वर्षाच्या मुलांना वयवाढ संधी मिळेल. हा वयवाढ हा सगळ्यात महत्वाचा विषय, तो म्हणजे वयवाढीचा हाच विषय सगळ्यात महत्वाचा आहे का ज्या विषयासाठी गेले दोन वर्षापासून विद्यार्थी झटतायत आणि त्या विषयावरती आपण महत्वाच्या विषयाकडे येतो आता की सगळ्यात महत्वाचं म्हणजे वयवाढ एक्क्याण्णव वाल्यांना शक्यतो निश्चिंत राहा, एक्क्याण्णव ब्याण्णव वाले निश्चिंत राहा. तुमचा वयवाढीत काय जास्त एवढा काही येत नाही, तुमचं ऑलरेडी आहे वय, ऍक्च्युली कॅटेगरीतून तुम्ही तिथपर्यंत बसताय, त्यामुळे काय अडचण नाही लक्षामध्ये. मात्र सगळ्यात महत्वाचं असं आहे की आपल्याला लक्ष द्या, लक्षपूर्वक आहे का पाणी नाही सर, लक्षपूर्वक ऐका की आपल्याला एकोणीसशे एकोणनव्वद आणि नव्वद याच्यामध्ये काही होईल का किंवा याच्यामध्ये काही बदल करते का, त्याच्यावरती थोडंसं हे करायचंय. मी तर सांगतोय, माझं पहिल्यापासून सांगणे का सगळ्यांना वयवाढ भेटावा, सरसगट वयवाढ भेटावा. पण आता शासन आहे, शासन किती जणांना, पण वयवाढ भेटणं गरजेचं आहे. कारण की तुमच्या माहितीसाठी सांगतो, पी एस आयच्या एमपीएससी न दोन वर्ष वयवाढ दिलेली आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांनी दोन वर्ष वयवाढ तर दिलीच. आणि काल ज्या डिपार्टमेंटच्या पी एस आयचा एक क्वेश्चन विचारला गेला होता, डिपार्टमेंटचं वेगळं येतं मित्रांनो, ती सर्व सेवेमध्ये मोडत नाही, ती ऍक्च्युली जे नोकरीवरती आहे त्यांच्यासाठी असणारी भरती म्हणून मुख्यमंत्री साहेबांनी डायरेक्ट सांगितलं, गृहमंत्री साहेबांना, त्यांना त्यांचा विचार वयवाढीमध्ये होत नाही. आणि लक्षामध्ये त्यांचा काही विचार वयवाढीचा विषय नाही. वयवाढ जी आपण दिलेली कोरोनाची असेल किंवा कोणत्या असेल तर ती आपण कोणासाठी दिलेली, ती आपण वयवाढ दिलेली सरळ सेवा आणि एमपीएससी, म्हणजे इकडे डायरेक्ट रिक्रुटमेंट वाल्यांसाठी ती वयवाढ दिलेली आहे. लक्षामध्ये ठीक आहे. <clears throat> सर एस टी कॅटेगरी, हो एस टी कॅटेगरीमध्ये मुलांना उंचीमध्ये सूट मिळणार का? शंभर टक्के मिळणार, जी आर एस असा शासनाचा, त्यामुळे काय अडचण नाही. ओके ठीक आहे सर, मला टेस्ट टेस्ट वरचा नंबर आहे त्याच्यावरती तुम्हाला आज रात्री साडेबारा वाजेपर्यंत टेस्ट सिरीज भेटू शकते. आज रात्रीपर्यंत तुम्ही प्रवेश घेऊ शकता टेस्ट सिरीजला. माझा वरती नंबर आहे, त्याच्यावरती मला व्हॉट्सअपला एस एम एस करा, तुमच्या काही अडचणी वगैरे असतील तर त्या पण त्याच्यावरती मला टाकत चला. लक्षामध्ये मी तुमची अडचण वाचत जाईल, त्याला जरी रिप्लाय दिला नाही तर असं समजू नका सरांनी तर वाचून रिप्लाय का दिला नाही. तो रिप्लाय देण्यासाठीच आपला हा स्टुडंट दरबार आपण भरत असतो, विद्यार्थी दरबार भरवतोय तो याच्यासाठीच भरवतोय. आलं लक्षामध्ये. जसं पाठीमागच्या वेळेस आपला चालता बोलता गुरुजी असा एक कार्यक्रम असायचा आणि त्या चालता बोलता गुरुजी कार्यक्रमामध्ये आपण जवळजवळ सर्वांच्या सगळ्या गोष्टी क्लिअर करायचो. तसंच आपला आता नवीन कार्यक्रम आहे, असा तीन दिवसाला आपण घेतो, ते म्हणजे विद्यार्थी, ओके, विद्यार्थी दरबार. आलं लक्षामध्ये, ठीक आहे. त्याला काहीतरी नाव सुचवायचं आपल्याला, परंतु तुम्हाला जर काही नाव सुचलं तर मला व्हॉट्सअपला पाठवा. आलं लक्षामध्ये, दरबार हा शब्द राहणार आहे त्याच्यामध्ये. ओके, हा झालेले केव्हा बोलावणार सर? झालेले बोलावणार लगेच नाही, अजून कागदपत्र चेकिंग आहे, कागदपत्र चेकिंग अकरा पंधरा बरेच बरेच दिवस कागदपत्र चेकिंग आहे आणि त्याच्यानंतर तुमचं मेडिकल होणार आहे बाळांनो, मेडिकल, आणि मग नंतर परत तुमची निवड यादी, निवड सूची, आणि मग त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने. आणि ऐका, पाठीमागच्या वेळेस प्रत्यक्ष यादीतील उमेदवारांना कागदपत्र तपासणीला बोलावलं होतं मुंबईवाल्यांनी, आणि मागच्या वेळेस मुंबईवाल्यांनी त्यांना प्रत्यक्ष यादीतील उमेदवारांना कागदपत्र तपासणीला बोलावल्यामुळे प्रॉब्लेम असा झाला की त्या मुलांनी परत हे केलं का आम्हाला का घेतलं नाही, आम्हाला का घेतलं नाही, आमचे कागदपत्र का चेक केले, मग आम्हाला घेतलंच का नाही. म्हणून या वर्षी त्यांनी फक्त निवड यादीतीच उमेदवारांना कागदपत्र तपासणीला बोलावलेलं आहे, वेटिंगवाल्या मुलांना कागदपत्र तपासणीला बोलावलं नाही. लक्षामध्ये हसीन सय्यद, वेटिंगवाल्यांचं कागदपत्र डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार नाही, आता तर नाही होणार, सध्या तर नाही होणार. नंतर न वेटिंगवाल्याचं व्हेरिफिकेशन तेव्हाच होईल जेव्हा त्यांना काही वेटिंगचे विद्यार्थी लागतील, त्यानुसार त्यावेळेस होईल, इतर वेळेस वेटिंगवाल्यांचं होणार नाही. ही पहिली गोष्ट तुम्हाला प्रामुख्याने लक्षात घ्या, ही तुमच्या लक्षात आणून देतो. लक्षामध्ये, त्यामुळे वेटिंगवाल्यांनी सध्या तरी काही विचारू नाही किंवा काही बोलू नाही. हा वेटिंगचं मी तुम्हाला सांगतो, तुम्ही जे एक एक दोन दोन तीन तीन नंबरला जे वेटिंगला आहेत त्यांना नक्कीच संधी भेटणार, त्यात कुठल्याच प्रकारची काही शंका नाही. मात्र वेटिंग वाल्यांचे कागदपत्र व्हेरिफिकेशन लगेच होणार नाही, आधी यांचे होणार आणि नंतर तुमचे, ते पण टप्प्याटप्प्याने, डायरेक्ट सगळ्यांच्या सोबत वेटिंग वाल्यांचे कागदपत्र तपासणी घेणार नाही. आणि लक्षामध्ये. त्यानंतर पूजा साळुंके आमच्या वयवाढी संदर्भातल्या विद्यार्थिनी या ठिकाणी जॉईन झाल्यात. ओके, झाला हसीन तुझा क्लिअर? ओके ठीक आहे. चला पुढचा क्वेश्चन असा होता, वयवाढी संदर्भात तुम्ही तुम्हाला सांगितलंय का वयवाढीच्या बाबतीत मित्रांनो मी तुम्हाला माहिती, मी स्वतः होतो पुण्यामध्ये पाच दिवस असेल तिकडे असेल, आमचे सगळे टीम असेल, अजूनही मुकुल असेल किंवा टीम असेल तिकडं पुण्यातले असतील, संदीप वगैरे भरपूर लोक आहेत त्याच्या अजूनही प्रयत्न करतात, खूप मेहनत चालू आहे. फक्त माझं म्हणणं काय मित्रांनो की वयवाढ देणार आहे पण वयवाढ भेटणार कोणाला हा मोठा प्रश्न आहे आणि ती माहिती अधिकृत माहिती काढण्याचा प्रयत्न चालू आहे का बाबा कुठपासून खूप खूप कष्ट घेतले सर तुम्ही. पूजा मॅडम तुम्ही पण होता, खूप रात्र रात्र दिवस दिवस तुम्ही त्या ठिकाणी होता, वाद नाही, ठीक आहे. असो, वनरक्षक भरती संदर्भात नाही सध्या, वनरक्षक भरती संदर्भात बिलकुलही अपडेट नाही सध्या, लक्षात ठेवा, बिलकुलही कोणी काही सांगून द्या, वनरक्षक भरती संदर्भात बिलकुल अपडेट नाही. वनसेवक का वनरक्षक याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आल्या लक्षामध्ये. चालक वेटिंग, चालकची वेटिंग लवकर घेतील, यांचे कागदपत्र चेक झाले, यांचे कागदपत्र चेक झाल्यानंतर पहिल्यांदा चालक आणि कारागृहाचे वेटिंगवाल्यांचे कागदपत्र चेक होते, कारण की सीपी वाले त्या ठिकाणी लगेच सीपी ला जाणार आहेत. आलं लक्षामध्ये. आत्ताच तुम्हाला कागदपत्र दोन्ही पण चेक करायचे आहेत ना, त्याच्यामुळे दोन्ही का कागदपत्र चेक करता त्यांच्या लक्षात येणार आहे का बरेच विद्यार्थी इकडे पण झालेत आणि तिकडे पण झालेले आहेत. आलं लक्षामध्ये, त्याच्यामुळे त्याचा काही विषय नाही, ते होऊन जाईल. आलं लक्षामध्ये. सर अमित चव्हाण सर मला टेस्ट टेस्ट वरती नंबर दिला त्याच्यावरती मेसेज करायला, टेस्ट सिरीज ज्यांना लावायची ती. आलं लक्षामध्ये. एक तासच राहिलं फक्त टेस्ट सिरीजला, ऑफरला एकच तास राहिला, बाराच्या आत ऑफर आहे, तिथे घ्या. पोलीस भरती पण अपडेट नाही तुमच्याकडे सर? नाही नाही पोलीस भरतीचे अपडेट नाही मित्रा, कोणी कमेंट केली काय पोलीस भरतीची सध्याची अपडेट नाही, एवढीच अपडेट आहे का बा. आपण मी सांगितलं होतं भरती सुरू होण्यापूर्वी काय असणार आहे का एका पद्धतीने कप्पीकृत आरक्षणाच्या ज्या जागा आहेत त्या मागवल्या जाणार, रिक्त जागा मागवल्या जाणार आहे. मी सांगितलं होतं त्या रिक्त जागा यायला लागल्यात, त्यांचे अहवाल पण यायला लागला. आला बदलूया का? हा अहवाल पण यायला लागले, सगळं यायला लागले, त्याच्यात कुठल्याच प्रकारची काही अडचण नाही. आलं लक्षामध्ये? ओके ठीक आहे. दुसरी गोष्ट अशी का चालकवाले ट्रेनिंगला लवकर बोलू शकता का जिल्ह्यापेक्षा? नाही नाही असं काही नाही. मुंबईला मी तुम्हाला माझा एक व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित पाहत नाही मला वाटतंय, तुम्ही मी मागं सांगितलं मुंबईच्या भरती प्रक्रियेला तीन चार महिने जातात, लक्षात ठेवा, तीन चार महिने. तुम्ही आता कागदपत्र झालं मेडिकल झालं म्हणजे लगेच दुसऱ्या दिवशी तुम्हाला बोलावणार नाही तिथं. आलं लक्षामध्ये? तुम्हाला उशीर लागणार आहे मुंबईवाल्याला, हे शंभर टक्के खरं आहे, यात काही कुठल्या प्रकारचे हे नाही, शंका नाही. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. त्याच्यानंतर काय म्हणतोय हा चार ओपन आहे सर चालकला, चालकला तुम्ही दोन दोन तीन तीन नंबरला जर वेटिंगला असेल तरी काम होईल, कारागृहाला दोन दोन तीन तीन चार चार नंबरला वेटिंगला असेल तरी काम होईल, सीपीला जरी दोन दोन चार चार नंबरला वेटिंगला असेल तरी काम होईल, फक्त सीपीचं काम थोडं उशिरा होईल, लक्षात ठेवा. चालक आणि कारागृहाचं काम आता लगेच होईल तुमचं, लगेच म्हणजे हे झालं का आपलं काय म्हणतो आपण अं, लगेच यांचे झाले का कागदपत्र फायनल वाल्यांचे का त्याच्यानंतर लगेच होऊन जाईल.
नाही, क्षमा असावी. पहिला पेपर होईल का ग्राउंड या संदर्भात अद्याप कुठलीच खात्रीशीर माहिती आली नाही. ओपनला पण वयवाढ आहे. हो, सगळ्यांनाच वयवाढ होणार ना. ओपनला झाली म्हटल्यानंतर सगळ्यांनाच होणार ना. सगळ्या ऑल कॅटेगरीला वयवाढ झाली म्हणजे ओपनची पुढे जाणार ना. ओपनच्या अठ्ठावीस तीस होणार, तीसची बत्तीस होणार, अशा पद्धतीने होणार ना वयवाढला. जी पाठीमागची वयवाढ जी भरती झाली ना आता पाठीमागची नाही, याच्या अगोदरची ही भरती व्हायण्यापूर्वीची जी भरती झाली ना अठरा हजारची, त्या अठरा हजार मध्ये हे वयवाढ आणि ओपन काहीच नाही, सर सगळं अख्ख्यांनी फॉर्म भरले होते, सगळ्यांचे फॉर्म भरले होते. त्याच्यामध्ये फार छत्तीस वर्षाचे पोलीस झाले तुम्हाला माहिती आणि लक्षामध्ये. पण त्याच्यानंतर त्यांच्या काही गोष्टी सर एम एस एफ waiting वाले कधी घेतील, एम एस एफ ऑलरेडी लय घेतले त्यांनी आत्ताच, खूप एम एस एफ वाले घेतले त्यांनी आता, त्याच्यामुळे वेटिंग बिटिंग वाले लगेच नाही. एम एस एफ ला येईन तुम्हाला, एम एस एफ जॉईन केलेले भरपूर लोकांनी आत्ताच. हा ग्राउंड इव्हेंट चेंज होणार आहे का साहेब? ग्राउंड इव्हेंट बद्दल भरपूर विचारणं होते. मी तुम्हाला सांगेल का ग्राउंड इव्हेंट चेंज होण्यासंदर्भात भरपूर चर्चा आहे. लक्षामध्ये भरपूर चर्चा आहे. आणि लक्षामध्ये ग्राउंड इव्हेंट संदर्भात भरपूर चर्चा आहे. फक्त प्रॉब्लेम एक आहे का ग्राउंड इव्हेंट लगेच चेंज होण्यासंदर्भातलं चर्चा आहे, हालचाली पण आहे तशा स्वरूपातल्या, नाही असं नाही. मात्र देवेंद्रजी फडणवीस साहेब स्वतः गृहमंत्री आणि तुम्हाला माहिती आहे ते काहीतरी बदल करतात. मध्यंतरी लेखी आधी आणली होती ती त्यांनीच आणली होती. पन्नास मार्काचं ग्राउंड आणलं शंभर वरून त्यांनीच आणलेले, तुम्हाला पण माहिती आहे. त्याच्यामुळे ते करू शकतात. आलं लक्षामध्ये, कारण का जे सोळाशे मीटर असेल किंवा बाकीच्या ज्या इव्हेंट असेल त्याच्यामुळे तुम्ही पाहिलं असेल तर बरेच विद्यार्थ्यांचं हे झालेलं होतं वगैरे. त्याच्यामुळं जर असं काही त्यांच्या डोक्यात आलं तर चेंज करू शकतात, शंभर टक्के चेंज करू शकतात. मित्रांनो जेवढं काय आलं लक्षामध्ये. बाळा तो काय काम आहे, हा कोण आहे सुदाम? तू येऊ नको ना बाळा, तो पैसे काय रे इथं बाबा, आल्या पैसे तू नाही आला तरी चालेल ना लाईव्ह सेशनला. ज्यांचं काम आहे ते आले तरी बरं होतं ना. तुझं काही काम नाही बाळा तिथं लाईव्ह सेशन यायचं. तर मला असं वाटतंय माझं कामापेक्षा तुझं काही कामच नाही असं वाटतंय. I think okay. E W S A C B C बोला. ईडब्ल्यू एस एसीबीसी वरती मी बोलणार नाही, मी त्याच्याबद्दल सगळी माहिती दिलेली आहे आणि सांगितलेली पण तुम्ही ईडब्ल्यू एस आणि एसीबीसी संदर्भातली माहिती जाऊन पाहू शकता पहिल्यांदा. परत माझा आता लाईव्ह बंद झाल्यानंतर तुम्ही पाठीमागे जा आणि पाठीमागे जाऊन तुम्ही काय करू शकता की त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पाहू शकता. ओके सर, मी पुणे कारागृहाला पंचेचाळीस मार्क घेतले, पेपरला किती गेले? हा, पुणे कारागृह संदर्भातले सगळेजण शांत राहा. पुणे कारागृहाचा ग्राउंडच्या कट ऑफ संदर्भातला आपला एकदम प्रॉपर अधिकृत माहिती घेऊन एक प्रॉपर व्हिडिओ देईन. फक्त लक्षात ठेवा, अडोतीस मार्काच्या पुढे ज्यांना मार्क आहेत ते एकदम व्यवस्थित राहा. सर आपल्या कष्टाला फळ येऊ द्या. हो हो नक्कीच येऊ शकतं. अडोतीस मार्काच्या पुढचे ठीक आहे, काय अडचण नाही. मग आज याचा अर्थ कारण मेरिट कमी लागेल. स्टार्टिंगला विद्यार्थ्यांना मार्क नव्हते कारागृह, लक्षात ठेवा. पुणे कारागृह स्टार्टिंगला मार्क नव्हते, पण नंतर भरपूर मार्क विद्यार्थ्यांना आलेले होते. आणि लक्षामध्ये तुम्ही खूप कष्ट घेतले. अहो ठीक आहे मॅडम, पूजा मॅडम असू द्या चला, सगळ्यांनीच घेतले, मी एकट्याने नाही घेतले. भरती कधी देणार आहे सर?
अरे कधीपर्यंत नवीन भरती हो सुटू शकतात. मी सांगितलं तुम्हाला पंधरा मार्च ते वीस मार्चच्या दरम्यान आपल्याला एकदम थोडा अंदाज येऊन जाईल, परफेक्ट अंदाज येऊन जाईल की कशा पद्धती. तुम्ही पाहिलं असेल मुंबईला जागा किती, इकडे जागा किती, तिकडे जागा किती, आलं लक्षामध्ये. चालते मित्रांनो, आपला आजचा दरबार या ठिकाणी थांबवतो मी. आपला जनता दरबार आज आपण या ठिकाणी थांबू. खरं तर भरपूर बोलण्यासारखं आहे, भरपूर बोलावंसं वाटतंय, परंतु पुन्हा मी आज जर शनिवारी, रविवार, सोमवारी परत भेटू ना आपण, त्याच्यामध्ये पुन्हा एकदा तुम्हाला काही वाटलं किंवा काही द्यावं वाटलं किंवा काही असेल तर त्यावेळेस सांगतो. तत्पूर्वी जाता जाता ज्या विद्यार्थ्यांना आजच्या आपल्या टेस्ट सिरीजला प्रवेश घ्यायचा त्यांनी वरती जाऊन त्या नंबरवरती मेसेज करा, लगेच टेस्ट सिरीजला ऍडमिशन करून पेमेंट करून टाका, कारण का एक तास ऑफर चालू आहे फक्त बारा अकरा नंतर उद्यापासून परत रेग्युलर फी चालू होईल. मे महिन्यात आमचं वय संपते, एस आर पी एफ साठी जाहिरात आली पाहिजे लवकर, मागच्या परत मार्गाने करलो. हा एस आर पी एफच्या वयवाढीचा थोडा गडबड होईल, लक्षात ठेवा बरं. जरी वयवाढ भेटली पाठीमागच्या वेळेस पण तसं होतं, एस आर पी एफ ला थोडीशी गडबड होऊ शकते, लक्षात ठेवा. मला लक्षामध्ये ईडब्ल्यू एस एसईबीसी बद्दल बोला. समीम खान, समीम खान मी ईडब्ल्यू एस आणि एसईबीसी बद्दल बोललेलो. आणि जे नवीन नवीन विद्यार्थी ज्यांच्या माझा नंबर नाही किंवा जे अपडेटेड नाही त्यांनी त्या नंबरला मेसेज करा. ओके, ठीक आहे, चालतं मित्रांनो. भरपूर विद्यार्थी या ठिकाणी लाईव्ह आले होते, भरपूर विद्यार्थ्यांनी या ठिकाणी प्रश्न विचारले, भरपूर विद्यार्थ्यांनी प्रश्नाचे उत्तर पण दिले. या ठिकाणी दहा पंधरा मिनिटं येणारा बोलण्याचा आपला दरबार आज पंचवीस मिनिटं पण क्रॉस करून गेला, अर्धा तास होत आला जवळजवळ. सर्वांचं मनापासून खूप खूप आभार मानतो मी, सर्वांना धन्यवाद देतो. असं सहकार्य असू द्या. आणि मुकुल भाऊ पण खूप, हो मुकुल भाऊची पण खूप मेहनत आहे, रोज काही ना काहीतरी अपडेट करतात, स्वतः नागपूरला जातात, त्या ठिकाणी जाऊन करतात. मुंबईला एक टीम आहे, विकास आसन किंवा आपला सिद्धू काय तो नाव त्याचं तो आसन ते असतील, त्याच्यानंतर पुण्याचे पण टीम आहे, सगळे विद्यार्थी काम करतायत. कारण का प्रत्येक काम हा प्रत्येकासाठी करतो, तो काय लोकांसाठी काम करत नाही कोणी. आलं लक्षामध्ये आपल्यासाठी करतात ते स्वतःसाठी. आलं लक्षामध्ये म्हणजे स्वतःनी स्वतःसाठीच काम केलं पाहिजे, म्हणजे सर्वांनी एकत्रित उतरल्यानंतर. आलं लक्षामध्ये, ठीक आहे. पुन्हा वयवाढी संदर्भात काय अपडेट आली, पोलीस भरती संदर्भात किंवा जाहिराती संदर्भात काय अपडेट, मी तुम्हाला नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत राजा लक्ष्मी, धन्यवाद. जय हिंद, जय भारत. ऍक्च्युअली मी आजही तुमच्याशी अजूनही अर्धा तास बोललो असतो, बट माझा मोबाईलवरून टुंगटुंग वाजलेला आहे, कारण का चार्जिंग संपलेली आहे मोबाईलची थोडीशी, त्याच्यामुळं मी करेल मी तुम्हाला पुन्हा आपण लाईव्ह येऊ, पुन्हा लाईव्ह आल्यानंतर पुन्हा बोलूया. लक्ष्मी आठ नंबरला वेटिंगला नक्की होईल दादा, काय काळजी नका करू, आठ नंबर वेटिंगला होऊन जाईल, काय विषय नाही. लक्ष्मी ठीक आहे, धन्यवाद. जय हिंद, जय भारत.